माननीय सदस्य धीरज देशमुख यांनी उपस्थित केला. पण या
नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. हिंगोली जिल्ह्यात देखील अग्रिम pikvima शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. तर सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील HDFC Ergo ही विमा कंपनी आयुक्त आहे. या विमा कंपनीचे अपील केंद्र सरकारकडे प्रलंबित असून याबाबतची सुनावणी केंद्र सरकारकडून लवकरच केली जाईल व हिंगोली जिल्ह्यात देखील पीक विम्याचे देखील अग्रिम प्रमाणे वितरित लवकरात लवकर केले जाईल, अशी माहिती कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी विधानसभा आमदार राजू नवघरे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर बोलताना दिली आहे. तर यावर तुमचं मत काय? पीक विम्याची रक्कम, अग्रिम pikvima रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार का? यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.